नमस्कार मंडळी, सर्वांना गुड मॉर्निंग आणि तुमचं सकाळी सकाळी स्वागत. मागच्या वर्षी चोखून खाल्लेला आंबा, त्या आंब्यापासून तयार झालेलं हे आंब्याचं झाड आणि हो, माझी तुळस. तिच्या दर्शनानेच मन अगदी प्रफुल्लित होतं आणि झेंडूची एवढी सगळी ही फुलं, खरंच सकाळी सकाळी एवढी हिरवळ जरी डोळ्यांना पाहायला मिळाली ना तरी खूप छान वाटतं. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हे पक्षी तुम्हाला दिसतायत ना झाडावर, तर त्या पक्ष्यांनी आमच्या घरात घरटं विणलंय आणि दोन अंडीसुद्धा घातली बरं का, तीच तुम्हाला मी दाखवते. सुरुवातीला ज्यावेळेस हा पक्षी आमच्या घरात घरटं विणू लागला त्यावेळेस असं वाटलं की कदाचित चिमणी असावी, परंतु ही चिमणी नसून हा चिमणीसारखाच दिसणारा वेगळा पक्षी आहे. त्याचं नाव कदाचित मला ठाऊक नसेल, पण हा पक्षी बहुतेक वेळा बहुतेक ठिकाणी मी पाहिलेला आहे. तुम्हाला जर याचं नाव माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता त्याची अंडी आणि घरटं तुम्हाला दाखवते. मुलांसाठी झोका बांधलेला आणि त्या झोक्यावरच बघा, त्या झोक्याची अशी गाठ मारलेली आहे आणि त्या गाठीच्या वरच त्या पक्ष्याने आपलं घरटं विणलंय. आणि ह्या अंड्यावरून कदाचित तुम्हाला लक्षात आलं असेल की हे कोणत्या पक्षाची अंडी असावेत.
The next day.
तर बघा आता त्या अंड्यातून ही पिलं जन्माला आलेली आहेत. अगदी ही पिलं म्हणाल तर त्यांचे डोळे बंद आहेत, हालचाल खूप कमी आहे. फक्त जेव्हा तो पक्षी त्यांना भरवायला येतो तेव्हा फक्त त्यांची चोच जी आहे ती वरती होते, म्हणजे ते फक्त चू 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 करत आ असं करतात आणि मग ते तिच्या चोचीतनं त्यांच्या चोचीत भरवते. बघा डोळे तुम्हाला दिसत असतील त्यांचे बंद आहे, हालचालसुद्धा अगदी कमी आहे. तर बघा अशा पद्धतीनं ती येते आणि आपल्या पिलांना भरवते. हा शूट ही पिलं जन्माला आल्यानंतर एक पाच ते सहा दिवसानंतरचा आहे. तर आता तुम्हाला दिसत असेल की बऱ्यापैकी ही पिलं मोठी झालेली आहेत आणि त्यांची पंख म्हणाल तर तीसुद्धा डेव्हलप व्हायला लागलेली आहेत, म्हणजे पंखसुद्धा त्यांना फुटायला लागलेली आहेत. आणि बघा तुम्हाला दिसतच असेल की डोळे अजूनही त्यांचे बंद आहेत. हे एक जरा ॲक्टिव्ह पिलू दिसतंय मला आणि ते दुसरं आहे ते जरा झोपाळू आहे, त्याला कितीही हलवलं तरी ते लवकर चोच उघडत नाही. तर अशा पद्धतीनं बघा खाण्यासाठीच फक्त ते चोच उघडतात आणि त्यांना असं वाटतंय की जणू काही कोणी भरवायला आलेलं आहे आणि मग परत ते आपले निवांत झोपी जातात.
हा व्हिडिओ दहा ते बारा दिवसांची ही पिलं झाली असावीत त्यावेळेस शूट घेतलेला आहे याचा. तर तुम्हाला दिसतच असेल की त्यांचा रंग आता बऱ्यापैकी त्यांच्या आई-वडिलांसारखा झालेला आहे आणि शांत अशी झोपलेली आहेत बघा ती पिलं. कितीही हलवलं तरी आता तेवढे काही ते ॲक्टिव्ह नाहीत, आरामात त्यांना झोपायला आवडतं. बघा आता तुम्हाला ते दाखवते की कशा पद्धतीनं ती भरवायला येते आणि त्यावेळेस ते त्यांना बरोबर कळतं की लगेच मान वरती करतात आणि चोचीमध्ये आई काहीतरी खाऊ घालेल असं त्यांना असतंय बघा. तर हा पक्षी जो आहे म्हणजे एक मेल आणि फिमेल, तर बघा दोघीसुद्धा ते कशा पद्धतीने येऊन बसतात. ही कपडे टाकायची दोरी आहे, त्याच्यावर ते मस्त छान असे चिवचिव करत येऊन बसतात. आणि त्या पिलांना आता मला वाटतं ते सांगत असावेत की चला आता तुम्ही मोठे झालेत, उडायला शिका. आता दोन एक दिवसांनी मला वाटतं ते पिलं उडूनसुद्धा जातील त्यांच्या आईवडिलांसोबत. आणि खूप छान वाटलं हे सगळं पाहून. त्यांनी घरटं बनवलं, अंडी घातली, त्याच्यानंतर ते पिलं कशी मोठी होत गेली हे सर्व मुलांनी आणि मी सुद्धा अगदी जवळून पाहिलं.